आपण पाहू शकतोय केंद्रीय गृहमंत्री amit shahांचा आज महाराष्ट्र दौरा आहे आणि हा महाराष्ट्र दौऱ्याची सुरुवातच साई दर्शनानं होणार आहे. आणि आताच्या घडीची ताजी दृश्य तुम्ही Saam TVच्या माध्यमातून पाहू शकता. अहिल्यानगर जिल्ह्यात विविध कार्यक्रमांना amit shah उपस्थिती लावणार आहेत. या दौऱ्याच्या निमित्तानं साई मंदिरात नतमस्तक होऊन ते या दौऱ्याची सुरुवात करणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री amit shahांचा आज महाराष्ट्र दौरा आहे. अनेक विकास कामांची ते पाहणी करणार आहेत. काही ठिकाणी उद्घाटन पार पडतील आणि आज साई दर्शनानं shirdiतल्या शाहांच्या या दौऱ्याची सुरुवात होणार आहे. shirdiतल्या साईबाबांच्या मंदिरातली गाभाऱ्यातली दृश्य सध्या तुम्ही Saam TVच्या माध्यमातून पाहू शकता.
नमो साईनाथम, नमो साईनाथ.
shirdiत साईबाबांच्या दर्शनानंतर या दौऱ्याला सुरुवात होईल. त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यात विविध कार्यक्रमांना केंद्रीय गृहमंत्री amit shah हजेरी लावणार आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.